Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. पाहूयात आजची बातमी. खैराव, तालुका जत येथे केंद्रप्रमुख रतन जगताप यांच्या हस्ते वृक्षारोपण. प्रमुख जगताप हे शाळा भेटीस आले असता त्यांनी संपूर्ण परिपाठाचे निरीक्षण केले. इंग्रजीमधून सर्व परिपाठ घेण्यात आला. त्यांनी यावेळी पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची पाहणी केली. यावेळी डॉक्टर पतंगराव कदम शिष्यवृत्ती गुणवत्ता शोध चाचणी परीक्षा व पाचवीची शिष्यवृत्तीची तास सुरू होते. शाळेसमोर बांधलेले कट्टा, त्यात वडाचे झाड, झाडाची गार सावली पाहून वातावरण अतिशय सुंदर असल्याचे कौतुक केले. शाळेभोवतालची हिरवीगार झाडे पाहून शालेय परिसर अतिशय अतिशय सुंदर असल्याने समाधान व्यक्त केले. यावेळी मुख्याध्यापक जगन्नाथ वैदंडे सर यांनी केंद्रप्रमुख जगताप साहेबांना परिसरातील मोकळ्या जागेत वृक्षारोपण करण्याची विनंती केली. जगताप साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करून सर्व झाडे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांना दत्तक म्हणून देण्यात आले. केंद्रप्रमुखांनी यावेळी किचन शेड, शालेय मैदान, इमारती, शौचालय व पिण्याच्या पाण्याची टाकी व बोरवेलची पाहणी केली. शालेय रेकॉर्ड व पोषण आहार सुस्थितीत असल्याने समाधान व्यक्त केले. निरोपावेळी केंद्रप्रमुख रतन जगताप यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी वरिष्ठ मुख्याध्यापक जगन्नाथ वायदंडे, सहशिक्षक सुभाष जाधव, बालचंद्र गडदे, भारत क्षीरसागर, दत्तात्रय साळे, राखी घोडके, कोंडिबा तुकडे व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होते.